मी श्याम पाटील, आपण पाहत आहात LewaJagat news.
केळीसाठी प्रसिद्ध असलेल्या सावदा शहरात आली आहे एक खास संधी. राधाकृष्ण संकुल, रावेर महामार्गालगत, एल I C building शेजारी, महेंद्र स्वामींच्या समोर. इथे मिळतात व्यवसायासाठी प्रशस्त दुकाने, आधुनिक one B H K flats, लॉजिंगची सोय आणि टेरेसवर जिमसाठी खास हॉल. संपूर्ण लिफ्ट आणि पार्किंगची सोय असलेली ही जागा आता योग्य त्या भाड्याने उपलब्ध आहे. राधाकृष्ण संकुल, रावेर महामार्गालगत, एल I C building शेजारी, महेंद्र स्वामींच्या समोर, सावदा, तालुका रावेर, जिल्हा जळगाव. संपर्क करा Vilas Patil seven double five double eight double one five double six किंवा Sagar Patil eight three nine eight three nine one seven eight.
शहरातील प्रतिष्ठित माजी नगरसेवक हे आदरणीय आमदार साहेबांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून शिवसेनेमध्ये या ठिकाणी प्रवेश करत आहे. प्रवेश करणारे आपल्या सर्वांना परिचित असलेले सावदानगरीचे माजी नगरसेवक तथा कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक सय्यद असगर दादा, माजी नगरसेवक आपल्या सर्वांना परिचित असलेले गुड्डूभाई, त्यांच्यासोबत असलेले असंख्य कार्यकर्ते या ठिकाणी शिवसेनेमध्ये प्रवेश करत आहे. मी पुढील प्रस्तावना आपले सर्वांचे सहकारी फिरोज भाऊ माजी नगरसेवक यांना विनंती करतो की त्यांनी पुढील प्रस्तावना करावी.
आजचा विषय हा सर्वांना कळलेला आहे. त्यानिमित्त मुक्ताईनगर मतदारसंघाचे आपल्या सर्वांचे परिचित आणि लाडके आमदार मान्य चंदूभाऊ पाटील, आपले जिल्हा अध्यक्ष समाधान सर, सर्वांना परिचित असलेले वाघोगा वाघोद्याचे प्रगतिशील व्यापारी किशोर भाऊ, माजी नगरसेवक फिरोज खान, कृषी उत्पन्न बाजार समितीचे छोटू पाटील, आपल्यामध्ये हा जो प्रवेश सोहळा आज होतोय या सावदा गावामध्ये आपल्याला सर्वांना माहिती आहे की सर्व समाजाला घेऊन भाऊंनी जो विकास केलेला आहे कोणत्याही समाजाला भाऊंनी दुखवलेलं नाही. आणि आपण म्हणतो की फुलनी फुलनी पाकळी, तसा विषय नाहीये. भाऊंनी फुलच दिलेलं आहे हातात, पाकळी नाही दिलेली आहे कोणत्याही समाजाच्या हातात. आणि त्यामुळे भाऊंची परत ह्या गावांनी आणि ह्या मतदारसंघाने निवड केलेली आहे, त्यांना निवडून आणलेलं आहे. प्रत्येक वेळी भाऊचा फोन तुम्ही पाहिलं असेल की भाऊ ज्या वेळेला त्यांच्या शहरामध्ये असतात किंवा महाराष्ट्रभर कुठेतरी असतील, त्यांना फोन फोन चालू असतो, परंतु काही कामानिमित्त बाहेर देशामध्ये गेले त्यामुळे त्यांचा फोन बंद असतो. परंतु विरोधकांचं जे म्हणणं आहे की विरोधक वारंवार भाऊवर असे काही आरोप करते की भाऊचा फोन बंद असतो, हे कदापि शक्य नाही. भाऊ एक वेळ त्यांनी फोन उचलला म्हणजे त्याचं काम झाला, हे धरूनच चालावं. मगाशी भाऊशी माझी सर्व या विषयावर चर्चा झाल्या. भाऊने मला एक शब्द दिला आणि तो खूप उत्साहित करणारा शब्द होता की सांगून द्या सर्व लोकांना की टायगर is back. आणि खरोखरच टायगर आपल्यामध्ये आलेला आहे आणि पुढच्या निवडणुकीमध्ये टायगरची खूप मदत आपल्याला होणार आहे. वेगवेगळ्या पक्षाचे आज आपल्यामध्ये प्रवेश होणार आहे. त्यामध्ये कृषी उत्पन्न बाजार समितीचे आमचे मोठे भाऊ सय्यद अजगर, माजी नगरसेवक असलेले आमचे शेख अल्लाबक्ष नझीर गुड्डू शेख, माझे लहान भाऊ अमीन शाह साहेब, त्याबरोबर ज्या कोणाचे प्रवेश यामध्ये होणार आहे गौरव भैरवा, त्यांच्याबरोबर असलेली एक टीम चांदभाई आणि सचिन तायडे आणि संजू तायडे यांचा प्रवेश मी भाऊंना एक रिक्वेस्ट करेल की त्यांनी त्यांचा प्रवेश आपल्या पक्षात आणि आपल्या पक्षात आपल्या आघाडीमध्ये करून घ्यावा ही विनंती करतो. धन्यवाद. अमीन शाह, मूर्ती लहान आहे पण कीर्ती खूप मोठी आहे यांची आणि येणाऱ्या काळामध्ये आपल्याला दिसेलच किती मोठी मूर्ती आहे म्हणून त्या कीर्ती मोठी आहे. चांद भाई, गौरव भैरवा, गौरव भाऊ, सचिन भाऊ तायडे, सचिन,
महिला भगिनी बसल्यावर तुम्ही उठा ना.
संजू
पदाधिकारी तुम्ही काय
संजू तायडे. ज्यांना कोणाला अजून प्रवेश करून घ्यायचा आहे त्यांनी माझ्याकडे नाव देऊ शकता.
नीरज दादा, नीरज दादा आहे का?
माजी नगरसेवक अल्ला अल्लाबक्ष शेख नजीर म्हणजे गुड्डू शेख यांचाही प्रवेश करून घ्यावा.
अमित दादा, नईम खान, कलीम खान, नईम खान, अब्दुल्ला भाई, इश्तियाक बाबूलाल, इम्रान मजीद,
दीपक भाऊ, हात खाली करा जरा दीपक.
आसिफ चांद कुरेशी. हा भाई, ज्यांचे नाव त्यांचे.
आज आपण अ, शिवसेनेमध्ये प्रवेश केलेला आहे, त्याबद्दल आपण बोलावं.
बरोबर. आज मी एकनाथ शिंदे साहेब, आमचे आमदार, लाडके आमदार चंद्रकांत पाटील यांच्यावर विश्वास ठेवून शिवसेनेमध्ये प्रवेश दिलेला केलेला आहे. म्हणून आता इथून सुरुवात झालेली आहे. थांबेल कुठे हे आम्ही सांगू शकत नाही, पण निर्णय चांगलाच येईल एवढं सांगतो मी. आता सुरुवात आहे.
प्रवेश सोहळा झालेला आहे, याबद्दल आपण जरा माहिती सांगा.
आज आमच्याकडे नगरपालिकेचा दीर्घ अनुभव असलेला किंवा सहकार चळवळीचा दीर्घ अनुभव असलेल्या आमच्या जे अजगर दादांनी प्रवेश केलेला आहे, गुड्डू सेठने प्रवेश केला आहे, चांदभाऊनी प्रवेश केला, असंख्य शिवसेनेमध्ये अनेक कार्यकर्त्यांनी प्रवेश केलेला आहे. शेवटी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका लागल्यावर पडघम वाजायचे होते त्या पद्धतीत चालू झालेलं आहे. आणि आता शिवसेनेच्या माध्यमातून एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून महाराष्ट्रामध्ये त्यांनी जो मधल्या काळामध्ये मुख्यमंत्री म्हणून विकासाचा एक मोठा पर्व उभा केलं, त्याच्यावर प्रत्येकाचा विश्वास निर्माण झालेला आहे. आणि आज खऱ्या अर्थाने आपण बघितलं असेल तर मधल्या पाच सहा वर्षामध्ये आपण सावदा शहरातही पाणी योजनेसहित अनेक योजना करण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि अनेक कामं करण्याचा आपण प्रयत्न केलेला आहे. त्याच कामांवर विश्वास ठेवून सावदा शहराचा विकासाला केंद्रस्थानी ठेवून आज ही सगळी मातब्बर मंडळी, अनुभवी लोक, जुन्या नव्या लोकांचा संगम करून एक चांगलं संख्येने शिवसेनेची चांगली एक मोठ बांधण्याचा प्रयत्न इथे या जिल्हाप्रमुखांच्या माध्यमातून होतो आहे. आज हे सगळे लोक आले, खऱ्या अर्थाने मी त्यांचं अभिनंदन करेल, त्यांचे आभार मानेल की संघटना वाढत असताना संघटनेमध्ये असे लोक जर आले तर अतिशय तळागाळातल्या आणि शेवटच्या माणसाला न्याय देण्याचं काम यांच्या माध्यमातून होतं आहे. आणि खऱ्या अर्थाने एकनाथ शिंदे साहेबांचे हात बळकट करत असताना सावदा शहर कुठे मागे राहू नये, सावदा शहरातूनही एक चांगलं संख्यावर शिवसेनेचं निवडून यावं, नगराध्यक्ष शिवसेनेचं निवडून यावा, या दृष्टिकोनातून हे प्रयत्न आहे. आज ते सुरुवात आहे. येणाऱ्या काळात आपल्याला अनेक चित्र अजून बदललेले दिसतील आणि त्या पद्धतीत शिवसेनेच्या माध्यमातून इथे निवडणूक लढली जाईल. येणाऱ्या काळामध्ये आणखी काही लोकांचा प्रवेश होणार आहे, तेव्हा आपण समोर भेटूच. आणि निवडणुकीचं उद्यापासून फॉर्म भरायची सुरुवात होते. मला असं वाटतं की ही शिवसेनेच्या विजयाची नांदी आहे.
अ, शिवसेना स्वबळावर लढणार का निवडणूक?
आता तर आमची स्वबळाची प्रत्येक चर्चा आहे, म्हणजे माझी नाही तर प्रत्येक पक्ष स्वबळाची चर्चा करतो. नंतर शिवसेना महाविकास आघाडीचे नेते, जिल्ह्याचे महायुतीचे नेते जे ठरवतील, माननीय गिरीश भाऊ असतील, गुलाबराव पाटील साहेब असतील किंवा आमचे अनिल दादा असतील, हे जे ठरवतील त्याप्रमाणे पुढचा आम्ही त्याच्याबद्दल वाटचाल करू. पण आज खऱ्या अर्थाने प्रत्येकाने त्याची ती तयारी केली पाहिजे, पण त्या दृष्टीने आपला प्रयत्न आहे.
काल अ, मंत्री महोदय गिरीश महाजन सावद्याला होते, ते असं बोलले की आम्ही महायुती म्हणून आमचा प्रयत्न सुरू आहेत आणि कालच माझं आमदार साहेबांशी बोलणं झालं, म्हणजे आपल्याशी बोलणं झालं.
प्रत्यक्षात
तर मग अ, काय ते पुढे जाणार का तो विषय?
हंड्रेड पर्सेंट आपल्याला सांगितलं की गिरीश भाऊ, गुलाबराव पाटील साहेब आणि अनिल दादा जे महायुतीतले महत्त्वाचे हे आमचे नेते आहे, हे निर्णय घेतील, त्या निर्णयावर पुढे जाऊ ना आम्ही. शेवटी आता ही तयारी तर आपली प्राथमिक तयारी चालली आहे आणि निर्णय तेच घेणार आहे.
हं, हं.
कालही ते सावदा नगरीत आले तेव्हा त्यांनी मला फोन केला होता, आपण सांगतो तर बरोबर आहे, त्यांनी मला सांगितलं लगेच आपण बसून करूया, पण त्या दृष्टीने प्रयत्न चाललेला आहे.
नगराध्यक्षपदासाठी आपल्याकडे किती इच्छुक उमेदवार आहेत?
त्याचा सगळ्याच गोष्टी तुम्हाला आता जर ओपन करून दिल्या तर तुमच्या लोकांची बातम्या तर राहिल्या पाहिजे की नाही. आम्हाला जरा वेळ येऊ द्या, आमची महायुतीची एक बैठक होऊन जाऊ द्या, त्याच्यामध्ये कशा पद्धतीने आमची वाटाघाटी होते, त्यानंतर आपल्याला सगळ्या गोष्टी आपल्या समोर येतीलच. Thank you.
आणि कोणा पीछे खडे मग जरा थांबा, अरे ते येत आहे.
जय भवानी. हृदय बाळासाहेब ठाकरे यांचा नंदुभाऊ आगे बढ़ो.
LewaJagat YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी बघण्याकरता आमचे चॅनल सबस्क्राईब करा आणि आपल्या मोबाईलवर बघा ताज्या बातम्या व कमेंट करून प्रतिक्रिया जरूर कळवा. बघत रहा LewaJagat. धन्यवाद.